महाराष्ट्राचा अवमान करतील किंवा मराठी भाषेचा अवमान करतील आणि सुरक्षा मागतील, सरकारचे एक जबाबदार नेते म्हणून तुम्हाला काय वाटतं, अशा लोकांना सुरक्षा द्यावी की देऊ नये?
नाही, सुरक्षा ही जीवितहानी होऊ नये यासाठी असते. अनेकदा तुम्ही बघितलं असेल, यावर विधानसभेत स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर साहेब असताना एक सन्माननीय आमदार तेव्हाचे, पण त्यांच्या विरुद्ध अनेक केसेस होत्या आणि हा वाद विधानसभेत झाला. तेव्हा अध्यक्ष महाराजांनी रुलिंग दिलं की त्यांच्यावर गुन्हेगारी फौजदारीच्या अनेक केसेस असतील, पण ते आमदार आहेत, त्यांना संरक्षण देणं ही माझी जबाबदारी. राज्यकर्त्याची जबाबदारी नागरिकांच्या जीविताचं संरक्षण करण्याची आहे. ते वाह्यात आहे, वाईट बोलतात म्हणून त्यांचं संरक्षण संविधानाच्या तरतुदीनुसार कसं काढता येईल? उद्या एखाद्या पक्षाचं सरकार आहे आणि उद्या उद्धव साहेब सरकारवर खूप टीका करतात, पण उद्धव साहेबांच्या जीविताची जबाबदारी सरकारवर आहे, त्यांना तुम्हाला संरक्षण द्यावंच लागेल. उद्या संजय राऊत साहेब आहे, उद्या तुम्ही म्हणाल की त्यांचं संरक्षण काढा तर मला कधीही पटणार नाही. कदाचित ते सरकार विरुद्ध अतिशय खालच्या स्तरावर येऊन बघत असतील, पण त्यांच्याही जीविताची जबाबदारी एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून ही सरकारवर आहे. असं संरक्षण कोणाचंही काढून घेता येत नाही. फक्त एक्सेप्शन आतंकवाद, दहशतवाद, नक्षलवाद अशा लोकांच्या संरक्षणाची जबाबदारी मात्र सरकारची नाही.
आणि एका उद्योगपतीने मीरा रोडमध्ये केलेली एका मराठी नेत्याबद्दलची टिप्पणी, अशा पार्श्वभूमीवर अशा लोकांना ते मराठीचा आणि महाराष्ट्राचा अवमान करत असताना सुरक्षा द्यावी की देऊ नये?
अशा आहे, अशा हजारो केसेस, हजारो आहे. तुम्ही जे म्हणताय मग त्या यावर तर अनेक नेत्यांचं संरक्षण काढावं लागेल. मी तुम्हाला याचा गाभा सांगितला की महाराष्ट्रामध्ये असणारा जो जो म्हणून व्यक्ती असेल त्याला संरक्षण देण्याची जबाबदारी ही राज्य सरकारची संविधानानुसार आहे. तुम्हाला संविधानाच्या विरोधात कोणत्याही सरकारला कृती करता येत नाही की हा माझा हा तुझा. तो काहीतरी शब्दाचा उपयोग करतो, अवमान करतो म्हणून त्याची संरक्षण काढायचं म्हणजे उद्या संजय राऊत साहेबांचं संरक्षण काढायचं, हा उलटा प्रश्न माझा तुम्हाला असेल, असं काढणे योग्य आहे का? आणि म्हणून याचा संबंध त्याच्याशी जोडू नये. त्यांचं वक्तव्य हे फौजदारी गुन्ह्यामध्ये बसत असेल तर निश्चितपणे रिपोर्ट केला पाहिजे, एफ आय आर दर्ज केली पाहिजे. आणि संविधानाच्या चौकटीत जर त्यांचं वक्तव्य नसेल तर त्यांच्यावर गुन्हा होतो. आणि खूप आपल्याला असं वाटतंय की खूप चुकीचं आहे, तर आपण कोर्टामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये सुमोटो केस दाखल करू शकतो.